नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
हे बघा किती पाऊस झाला आमच्या इकडं. आता खूप पाऊस झाला आहे सगळीकडंच. आता आता दसऱ्याचे कामं करायचे आणि हे पाऊस काही सुधरू देईना झाला आहे. आता आमचे पित्र पण झाले तर आम्हाला दसऱ्याचं आवरायचं आहे आणि हे पावसानं खूप कंटाळा आणला आहे आता. हे बघा मस्त फ्लावरची सुकी भाजी केली आहे पोरांना डब्यासाठी. आणि आता एका साईडला मी पोळ्या बनवते आणि नंतर ठेचा पण बनवायचा आहे. पोरांच्या डब्याची तयारी चालली आहे आता. हे बघा आता स्वयंपाक झाला, सगळं आवरलंय आता आणि मस्त आता सोफ्याचे कवर हे पोरांनी सगळा गर्दा पसारा केलेला आहे. हे बघा आता सगळा हॉल पुसून घेत आहे मी. पावसानं खूप पाय उमटालेत कारण पार्किंगमध्ये मुलं काल संडे असल्यामुळं सारखे बाहेरमध्ये बाहेरमध्ये करून नुसती फरशी घाण केली पोरांनी. आता पूर्ण पुसून घेत आहे. लाईट पण गेली बघा आमची, सारखी लाईट जाते इकडली. हे बघा वर आले मी गॅलरीमध्ये, कसा पाऊस सुरू आहे बघा इकडं, कसं वातावरण झालं आहे, सारखा कंटिन्यू पाऊस सुरू आहे. बघू शकता तुम्ही किती पाऊस यायला आहे. तिकडं तर मुसळधार पाऊस दिसतोय बघा, शेत आहे पलीकडं शाळेच्या पाठीमागं, तर खूप पाऊस आहे तिकडं. तर
तुम्ही बघू शकता ह्या साड्यांना आता मला फॉल लावायचा आहे. ही एक, ही एक, ही एक, ही एक.
आणि ही एक साडी आहे माझी, आता नवीनच घेतलेली आहे. आता हिला एक फॉल लावलाय मी, आता हात शिलाई करायची आहे. आणि डेली रुटीनचीच साडी आहे, तुम्ही बघू शकता, छान आहे. डेली यूजसाठी आता फॉल लावलाय त्याला मी. बघा ही एक साडी आहे, ही आता सध्या ट्रेनिंग साडी आहे. काही प्लेनमध्ये आलेले आहेत आणि काही अशा चेक्समध्ये आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ही सुद्धा अशी कधीतरी घालण्यासाठी चांगली आहे, एकदम हलकी फुलकी आणि याचा लुक पण एकदम भारी येणार आहे, तुम्ही बघू शकता. मस्त साडी आहे, याची बॉर्डर पण एकदम सुंदर आहे बघा, एकदम छान अशी नाजूक बॉर्डर आहे. साडी आहे डेली यूजसाठीच आहे, बघू शकता तुम्ही, छान आहे. कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, एकदम नरम आहे. हे बघा किती छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलर असा ब्लॅक आणि व्हाईटमध्ये, हे पण एकदम नरम छान आहे, डेली यूजसाठी एकदम भारी आहे. आता ह्याला सुद्धा फॉल लावलाय मी. आता
कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या.